काय म्हणणं आहे तुझं?
काय नाही म्हणलं.
काय म्हणणं आहे तुझं?
तू गाबड्या खात नाही घरी भाकर, मग तुझ्या वाट्याची मला शिळी भाकर रोज खावा लागते.
ती लाईट गेली त्या बाजूला तुमच्यावर.
हा, तुझं काय म्हणणं आहे?
माझं काय नाही म्हणणं, माझं कुठंतरी लावाय पाहिजे म्हणजे मग बागन त्यांचं.
कुठं जायचंय तुला?
तिला शिळी भाकर रोज घालती म्हणून.
पण जायचंय कुठं?
कुठे बी जाईन आपली, नाही तर तोंड वासून जाईल.
हा, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर आता?
मी आपली मी ना उद्यापासून एक भाकरीचं पीठ दाम आपली करून खात जाईन. मलाच घालायचं लय पुढं पुढं तर. आता तुमचा लेक जेवलाय ना, तुमच्या पुरती तुम्हाला वाढून म्हणलं खा खा, आमची दोघं जण आम्ही नाही पुरल्यावर शिळी खाऊ, नाही पुरल्यावर ताजी खाऊ. अगं ताजी भाकर स्वतः बी खात नाही. हा, आणि ती पडत उद्या पुतर मी परत आता काल बी दुपारी खाल्ली का नाही मी शिळी भाकर?
हा,
मी एखाद्या दिवशी तरी माणसाला वाटतं का नाही?
मी युट्यूबवर टाकणार आहे, बोलताना विचार करून बोला.
टाक टाक खुशाल, तुझ्यामुळे एवढं होतंय. युट्यूबला नाही नाही युट्यूबला टाक. जत्रा दिवशी शिळं खायचं, दुसऱ्या दिवशी शिळं खायचं, तिसऱ्या दिवशी शिळं खायचं.
हा, तुझं काय म्हणणं आहे?
ओंकारच्या वाट्याचं.
हम्म. तू खात नाही त्याच्यामुळे जाते मी शिळं.
मी सांगितलं का शिळ तिला चार म्हणून?
मी कशाला घालू तिला आता? चार टाइम ती बसती लगेच खायला.
हो, चार टाइम खाल्लंय काय?
मग दहा टाइम खाती आणि बोलत येते दुसऱ्या.
यावर पप्पाचं काय मत आहे?
उघडं कालवा करायचा पार देवानी.
किती सासरवास करून द्या, पण त्यांना काय घालू काही नाही, काय घालू काही नाही.
काल काल सकाळी त्या कालनासाठी तरफडली, शिळी भाकर खात बसली. मग कुणाला देऊ मी शिळी भाकरी?
कसलं कालवण होत?
मटणाचं.
मग खाल्ली मटणावर खात माणूस शिळी भाकर का सगळ्या बरंच खावा.
हा मग खाऊन बोंबलायचं कशाला?
मग काल शिळी, ऐक ना, काल शिळी खाल्ली म्हणतो, आज देते ना शिळी भाकर.
आज बी कालवण आहे थोडं खा.
राहू दे,
तिला विचार की काय शिल्लक आहे का कालवण?
मला काय माहिती कुठे ठेवलं असतं.
मला जेवायचंच नाही, मी चालले कॉलनीत. मला दळण दळायच्यात माझ्या
लाईट गेल्यावर दळण दळायला चालली का तू आता?
दळण करायची अजून चाळायची तर वर येईन लाईट.
हो.
चाल
एक तर उन्हात दळण ठेवलंय सगळे, सकाळपासून सावली जरा खाली.
ते म्हातारीला वाढून म्हणते तुम्ही आपलं तुम्ही माय लेकरं जेव्हा आमची माय लेकरं आम्ही जीव आमचं काही बी खाऊ, चटणी खाऊ, कालचं खाऊ, आजचं खाऊ, परवाचं खाऊ, काही कवाय ना खाऊ ना.
मी जेवलो ना मग आता काढू खाती तू.
आता ताट करते का नाही तिला?
नाही
भाकरी करायला लागलं की दोन नाही तर तीन भाकरी करायच्या आणि मग बोंबलायचं मला शिळी भाकर वाढते. मग कोण सांगत? तूच सांगती.
तुम्हाला शेवटला म्हणलं
काय पॉइंट किती आजी नाथ कुळा, एक नंबर.
मग
मला सांग, भाकरी कराय कोण सांगत?
अरे शी आता हे पप्पानी एक दीड भाकर खाल्ली असेल अजून त्यातलं भाकर तर तू खात नाही, आजी अर्धीच भाकर खाती. मग असताना का खायची? मी म्हणते नसल्यावर तर खातच ना माणूस.
नसलं का ते मग आज दिलं चुकून, काय काय त्यासाठी किरकिर घालणं गरजेचं आहे का?
पण त्या ओंकारला शिळी राहिलं ते खाईन का, म्हणून ताजी ठेवा लागते त्याला.
पण मी नका खाऊ,
मला सांग, भाकरी किती सांगते तू?
मला ती जेवरची भाकर नको.
तुम्ही आधी जेवा ना, आमचं राहिलं शिळं पाक तर काही बी खाऊ.
खा काय खायचं ते, मला नको सांग.
एवढसा तुकडा नाही तीन ताजा दिला, आखी शिळी द्यायला लागली होती. एवढा राग नाही येत होय.
राहू दे.
अरे लोक शिळ्या भाकरीसाठी भांडणं करत्या. शिळ्या भाकरीत काय असतं? प्रोटीन असतात. ती काहीतरी मध्ये तर न्यूजला आलतं, शिळी भाकर शरीरासाठी सगळ्यात चांगली.
हम्म, तू खातो रोजच.
<laughs>
थोड्या वेळाने म्हणतो इकली मम्मी. मला आहे ना तुला शिक्षा करायची होती आज, पण ती बुकाटी माझ्याच आली.
माझी काय चुकी होती?
म्हणलं आता सगळं दोघींनी सासून आणि ताजं ताजं खाऊन घ्यायचं. लास्टची बघतो बरोबर भाकर मागे ठेवलं.
मी असं ऐकलं लहानपणी आमचे पप्पा म्हणायचे, जर आपण लोकांसाठी खड्डा खणला ना त्यात आपणच पडतो, आपणच पडतो. अशा प्रकारे आपण आपल्या खड्ड्यात पडला आहात. कसं वाटतंय तुम्हाला?
जसं आहे तसं आमचं, जसं आहे तसं.
कसं काय म्हणणं आज तू ह्याच्यावर?
काही नाही, युट्यूब चॅनलला टाकून दे. वैशाली ताई आलेले आहेत, ते बघत राहते.
हा, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
आई गप ना.
अगं ह्यो भाकरीत खात नाही, याच्या वाट्यात शिळ्या भाकरी आम्हाला खावा लागतात. मग मी म्हणलं आज चाळीसच.
मला बाजरीच पीठ द्या ना, कस किलो आहे?
पंचांना ऐकायला टाइम नाही. तुम्ही काही असू द्या, पहिलं पीठ.
काय म्हणा याला.
काय अजय, बरोबर का नाही? बघ कशा हसल्यावर गोड दिसती. कशाला भांडणं करताय सासू सुना? रोज जवळच्या जवळ पण किरकिर घातल्याशिवाय दिवस जात नाही.
दोन किलो ना. मला तुला काही काम नसलं तर ती गोणी घेऊन ये, पिठाची दळाय टाकलेली.
हा, आता कसं बरं काम लावलं.
वा,
पटकन तेवढी गोणी आण मला.
माझ्यामुळे किरकिर नव्हती चालली, माया माग लागली तू.
बरं झालं पाच किलो नाही माझे संपलं पीठ.